नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज झालेल्या M P S C group सीच्या परीक्षेची उत्तर तालिका मराठी विषयाची आज आपण बघूया. एकदम धावता आढावा याच्यामध्ये घेऊया. काही प्रश्नांच्या उत्तरामध्ये हा आयोगाची आन्सर की आल्यानंतर बदल होऊ शकतो, तर तो गृहीत धरून आपण आता जे आन्सर की देतोय त्याच्यातून मॅक्झिमम तुमचे उत्तर कसे आहेत तुम्ही चेक करू शकता. आपण एक याचं डिस्कशन नाही करणार आहोत, आपण फक्त उत्तर बघणार आहोत. पहिला प्रश्न खूप छान होता. पत्नी या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? धव, भरता, कांता आणि कलत्र. तर याचं योग्य उत्तर कलत्र आहे मित्रांनो. बऱ्याच जणांना असंही वाटू शकते की कांता पण असायला पाहिजे, पण कांताचा अर्थ तसं बघायला गेलं तर स्त्री होतो, त्यामुळे आयोग याचं उत्तर कलत्र देऊ शकते. दुसरा प्रश्न असा आहे, वाईट कृत्य करणाऱ्याला ते उघडकीस येईल की काय याची सतत भीती वाटते. याचं योग्य उत्तर आहे चोराच्या मनात चांदणे. सोने या शब्दाला समानार्थी शब्द निवडा असा पुढचा शब्द प्रश्न आहे तीन नंबरचा. कनक, सुवर्ण, हेम, कांचन. तर याचं सगळे पर्याय हे बरोबर आहे, त्याचं उत्तर नंबर चार. खालीलपैकी देशी शब्दाचा शब्दगट ओळखा असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. चौथा प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर आहे बाजरी, चिमणी, बोका आणि ओसरी हे सगळेचे सगळे शब्द देशी आहेत. जो गरीब असतो त्याला कलेची गोडी नसते आणि ज्याला कलेची गोडी असते त्याला अनुकूलता नसते, हे मिश्र संयुक्त वाक्य आहे. सहावा प्रश्न, दंड नसलेले व्यंजन शोधा, तर रक्त हे त्याचं योग्य उत्तर आहे. हर्ष याचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर याचं योग्य उत्तर हे खेद आहे. आपली पाठ आपणाला दिसत नाही, धन्वार्थ पुढे दिलेल्या पर्यायातून निवडा, याचं योग्य उत्तर नंबर दोन आहे, स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही. नववा प्रश्न, गोडवा हा कुठला प्रकार आहे? तर हा भाववाचक नाम आहे. यत्व, पनपना, इतावा, गिरी, इक असे प्रत्यय लागून भाववाचक नाम तयार होतात, त्यामुळे गोडवाचं उत्तर चार असायला पाहिजे. मी तुला रामाकडून पाच रुपये देववीन, तर कर्त्याला क्रिया करणं शक्य नाही, दुसरं कोणीतरी करून आणतं, त्याला प्रायोजक म्हणतात. तीन त्याचं उत्तर आहे. पारध्याकडून मोर पकडला गेला, कडून म्हटलं की त्याला नवीन कर्मणी म्हणतात, उर्फ त्याला कर्मकर्तरी म्हणतात, त्यामुळे हा कर्मकर्तरी नंबर तीन त्याचं उत्तर आहे. अमृत म्हणजे सुधा आणि पोपट म्हणजे शुक, तर याचं उत्तर हे नंबर वन आहे. पहिल्याच पर्यायात आपल्याला उत्तर सापडते. अफलातून, जुलूम, कबूल हे कुठल्या प्रकारचे शब्द आहेत? तर हे सगळेचे सगळे अरबी शब्द आहेत. नंतर चौदा नंबरचा प्रश्न, वर्णमालेचे देवनागरी लिपीची वैशिष्ट्य विचारली. ॲक्च्युली हा रिपीट झालेला प्रश्न आहे, सगळीची सगळी वैशिष्ट्य देवनागरी लिपीची आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी असणारी जुळवणी किंवा रचना याला प्रयोग असं म्हणतात. मला मुंबईला जाताना खंडाळ्याजवळ उजाडले, हे उजाडले भावकर्तरी आहे. उजाळले, मळमळले, सांजवले असं दिसलं म्हणजे समजून जायचं भावे प्रयोग आहे. यावर्षी बाजारात सूर्यफुलाची खूप आवक आहे, आवकच्या विरुद्धार्थी शब्द जावक आहे. सोपा प्रश्न आहे.
तुम्हाला विचारलंय की त्यांच्या मनात काहीतरी गोम आहे, या वाक्यातील अधोरेखित शब्दासाठी अयोग्य अर्थ, अयोग्य म्हणजे चुकीचा, त्यामुळे गोमचा अर्थ दोषही होऊ शकतो, व्यंगही होऊ शकतो, रहस्य सुद्धा होऊ शकतं, त्यामुळे याचा अयोग्य हा व्याधी असायला पाहिजे. अठरा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर तीन आहे. नंतर पुढे दिलंय ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून अमुक केले तर तमुक के होईल झाले असते किंवा अशी अट किंवा संकेत आहे, तर हा सोपा प्रश्न आहे मित्रांनो, संकेतार्थी आहे. कुठलं सामान्य रूप चुकीचं आहे? वीस नंबरच्या करणेत हे चुकीचं सामान्य रूप आहे. उंचच उंच डोंगर चढताना लोंढे काकांच्या नाकी नऊ आले, याचा अर्थ त्यांचा प्राण कासावीस झाला. नंबर चार. दुसऱ्याने आपल्या विरोधात तक्रार करण्यापूर्वी आपणच त्या विरोधात तक्रार करावी या आशयाची स्पष्ट करणारी म्हण आहे अस्वला आधी आरोळी. शब्दशः होणाऱ्या विशिष्ट अर्थापेक्षा भिन्न आणि विशिष्ट अर्थाने रूढ होणाऱ्या शब्दसमूहाला काय म्हणतात? तर इथे शब्दशक्ती हे त्याचं उत्तर यायला पाहिजे. अभिधा, लक्षणा आणि व्यंजना असं त्याचं उत्तर असायला पाहिजे, किंवा आयोग त्याचं उत्तर मे बी वाक्प्रचार देऊ शकते, पण मला असं वाटते शब्दशक्ती व्हायला पाहिजे. मुले मोजून पाहिली पण ती वीसच भरली, पण हे न्यूनत्व बोधक आहे. न्यूनत्व बोधक आहे म्हणजे संयुक्त वाक्य त्याचं उत्तर आहे. खालीलपैकी शब्द समूहापैकी अंशाभ्यस्त हा गेला बिला आंबट चिंबट उलट सुलट हा अंशाभ्यस्त आहे. रान रान खालोखाल मागोमाग पळापळ डगमगणे कडकडाट हा पूर्णाभ्यस्त आहे आणि गडगडाट घमघम गणगण हे अनुकरण वाचक आहे. त्यामुळे पंचवीसचं उत्तर नंबर वन येईल. रसिक रसला इक प्रत्यय लागला, प्रत्यय घटित आहे. तप घालीत बसणे याचा अर्थ प्रार्थना करणे असं उत्तर यायला पाहिजे. आयोग मे बी प्रार्थना करणे किंवा अंतर्मुख होऊन बसणे असं देऊ शकते, पण मला असं वाटते प्रार्थना करणे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढीलपैकी तत्सम म्हणजे संस्कृतमधून जसेचे तसे मराठीत आले तो म्हणजे उत्सव, कारण पान हा पर्णपासून झाला, आग हा अग्नीपासून झाला आणि विनंती हा विनतीपासून झालेला आहे, त्यामुळे याचं उत्तर हे उत्सव असायला पाहिजे. अपमान केल्यास कुणाला राग येत नाही, होकारार्थी वाक्य करायचं आहे, याचा अर्थ आहे अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतोच. तो उत्तीर्ण झाल्यामुळे सर्वांना आनंद झाला, ऍक्च्युली हे दोन वाक्य आहे, तो उत्तीर्ण झाला हे एक वाक्य आहे आणि दुसरं वाक्य आहे सर्वांना आनंद झाला. दोन वाक्यांना एकत्र केलंय, केवल वाक्यच आहे कारण कर्ता एकच आहे याच्यामुळे. ठीक आहे, ज्या वाक्यात एकच उद्देश आणि एकच विधेय असतं त्याला केवल वाक्य म्हणतात. हे केवल वाक्याचं उदाहरण आहे. बंडा देसायाच्या अकाली निधनानंतर वाड्यातल्या बिऱ्हाड करूनच वाड्याचा ताबा मिळवला, याला म्हणतात आयता बिळावर नागोबा. आई बापासारखीच मुले असतात, तुकोबांनी सांगितलंय शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणजेच काय खान तशी माती असा त्याचा अर्थ व्हायला पाहिजे.
प्रथमाग्रासे मक्षिकापात म्हणजे एखादी चांगली गोष्ट सुरू होतानाच त्यात विघ्न येणे. तेहतीसचं उत्तर दोन. नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा, मी बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना म्हणतो की गेल्या काही वर्षामध्ये व्याख्या विचारतात, त्यामुळे व्याख्या करून जा. वचन हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्याने आपल्या मुलीला कालच सासरी पाठविलीत. ऍक्च्युली पाठवलीत हा जो शब्द दिलाय तो जर तुम्ही व्यवस्थित वाचला तर काय दिसतंय, पाठविलीन. काय आहे, पाठविलीन असं दिलेलं आहे. आयोग हे काही मुद्दामून करत नाही. आता पाठवणारे कोण, ते पाठवण्याची क्रिया कोणावर झाली, मुलीवर झाली. आणि पाठवलं कोणाला, मुलीलाच पाठवलं. म्हणजे कर्मही आहे आणि कर्ता सुद्धा याच्यामध्ये आहे, परंतु कर्ता आणि कर्म हे दोघंही प्रथमेमध्ये नाहीये. त्याला विभक्तीचं प्रत्यय लागलंय म्हणजे हा भावे प्रयोग सुद्धा आहे. कर्त्याचं लक्षण आहे, कर्तरी पण आहे, कर्माचं लक्षण आहे, कर्म कर्म पण आहे, कर्म पण त्यात दिसतो. याचं उत्तर मला असं वाटते कर्तृकर्म भावे असायला पाहिजे, पण आयोग याचं उत्तर दोन किंवा तीन देऊ शकते, म्हणजे कर्म भावे असं सुद्धा याचं उत्तर असू शकते. पण मला असं वाटते की उत्तर नंबर दोनच द्यायला पाहिजे. धातूला विविध प्रत्यय लागून अपुरी क्रिया दाखवतात, त्याला धातू साधित म्हणतात, याला उर्फ कृदंत असं सुद्धा म्हणतात. मलिन या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दाचा खालीलपैकी कोणत्या वाक्यात उपयोग केला आहे? आता वाक्यात उपयोग करायचा आहे पण विरुद्धार्थी. मलिनचा अर्थ आहे घाणेरडा, तर याचा विरुद्धार्थी काय होईल, स्वच्छतेचे पालन करणे पण होते आणि निर्मळ अंतःकरणाने तो कधी ती कधीच वागली नाही हे सुद्धा होते. त्यामुळे सदोतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर हे एक किंवा चार असायला पाहिजे. तर मलिनचा अर्थ स्वच्छता विरुद्ध हे असायला पाहिजे असं मला वाटते, किंवा आयोग त्याचं उत्तर चार सुद्धा देऊ शकते. ठीक आहे. काल सकाळी बाजूच्या मैदानावर सचिन जोरात धावला. धावणारा कोण, सचिन. आणि बाकी सगळं धावला याबद्दल दिलंय. काल सकाळी बाजूच्या मैदानावर जोरात धावला म्हणजेच काय, विधेयाबद्दल विशेष माहिती सांगितली, ते विधेय विस्तार असायला पाहिजे. शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज, सरकारी कर्ज, त्याला तगाई म्हणतात. शिडीवर चढून वर, वर खाली मागे पुढे, मागून पुढून वरून खालून असे शब्द शब्दाला जोडून आले तर शब्दयोगी अव्यय, आणि जर शब्दाला जोडून नाही आले, स्वतंत्र आले तर ते क्रियाविशेषण अव्ययाचं काम करतात. हे शब्दयोगी अव्यय उत्तर असायला पाहिजे. वेदांश हा प्रश्न विचारताच योग्य उत्तर देतो, ताबडतोब देतो, त्याला हजर जबाबी म्हणतात. सी त्याचं उत्तर आहे. देवी अधिक औदार्य ऍक्च्युली व्याकरणाच्या भाषेत नाही बसत, संधीचे जे नियम दिलेले आहेत त्यामध्ये असला कुठलाही नियम नाही जो देवी औदार्याला जोडेल, पण तरी सुद्धा याचं उत्तर चार. दिलेल्या ऑप्शन पैकी जर योग्य निवडायचं झालं तर चार त्याचं उत्तर आहे. खालीलपैकी होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्य करा. या लोकांचे अज्ञान पाहून मला दुःख होते. एक लक्षात घ्या, होकारार्थीचं नकारार्थी करत असताना वाक्याचा अर्थ बदलता कामा नये. पहिली अट. दुसरी अट, विरुद्धार्थी शब्द बघायचा. दुःखच्या विरुद्धार्थी सुख आहे, त्यामुळे नंबर चार हे त्याचं योग्य उत्तर आहे. उद्देशाचे प्रथमोपस्थित घटक मूळ उद्देश आणि उद्देश विस्तार आहे, सोपा आहे. झाड जगवले तरच भविष्यात प्राणवायू मिळणार आहे हे आपल्याला समजतं, परंतु त्यांनी विचारलं तत्सम शब्द, त्यामुळे जेव्हा तो तत्सम म्हणतो तेव्हा त्याचं उत्तर वृक्ष असायला पाहिजे. काय असायला पाहिजे? वृक्ष त्याचं उत्तर असायला पाहिजे.
पुढे उतारा दिलेला आहे आणि उतार्याचे मी डायरेक्ट उत्तर फक्त सांगतो. पहिला प्रश्न, भाषेचे अंतिम उपाययोजन हे खालीलपैकी काय असायला पाहिजे? सेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, याचं उत्तर आहे साहित्य निर्मिती. प्रारंभी युरोपीय राष्ट्रवादाचे मूलाधार कोणते आहे? तर भाषा, वंश आणि संस्कृती हे त्याचे आधार आहे. कोणत्याही समाजाला राष्ट्र ही पात्रता प्राप्त होण्यासाठी कोणती गोष्ट आवश्यक आहे? तर साहित्य निर्मिती करण्याची क्षमता हे त्याचं योग्य उत्तर असायला पाहिजे. आणि सांस्कृतिक संक्रमणाचे महत्त्वाचं माध्यम ही भाषा आहे. आणि शेवटचा पन्नास नंबरचा प्रश्न की वेगवेगळ्या धर्मचिंतकांनी धर्मचिंतनासाठी कोणत्या भाषेचा आधार घेतला, तर ती आहे लोकभाषा. तर मित्रांनो, मी जवळपास पन्नास प्रश्नांचे उत्तर तुम्हाला सांगितले. मी तुम्हाला शंभर टक्के इथे सांगू शकतो की पन्नास पैकी पंचेचाळीस प्रश्नाचे उत्तर हे शंभर टक्के बरोबर आहेत. उरलेल्या पाच पैकी दोन ते तीन प्रश्नाचे उत्तर मे बी आयोग बरोबर देऊ शकतात, पण जवळपास सगळे प्रश्न हे बरोबर येतील अशी एक आशा आहे. तुम्ही तुमचा स्कोअर चेक करा आणि जर तुमचा स्कोअर कमी येत असेल तर खचून जाऊ नका. इंग्लिशमध्ये मे बी तुमचा स्कोअर चांगला येऊ शकतो किंवा जी एस टू जो सेकंड पेपर आता झालाय तुमचा त्याच्यामध्ये मे बी तुमचा स्कोअर चांगला येऊ शकतो. त्यामुळे तुमचा रिझल्ट हा येण्याची फार चांगली शक्यता आहे, कारण जागा भरपूर आहे. त्यामुळे न घाबरता बिनधास्त राहा, तुमचा स्कोअर चांगलाच येणार आहे. आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी मी सचिन अतकरे आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ इथे थांबवतो. धन्यवाद.